नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. आता ही अपडेट आली तशी सप्टेंबरमध्ये, पण सप्टेंबरमध्ये आली आत्ता का सांगतोय तुम्हाला, कारण आत्ता हे नवीन मंत्रिमंडळानुसार आपले नवीन शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे झालेले आहेत. सो त्यांच्यानंतर आता ॲक्शन मोडवर जर आपण बघितलं तर पटापट निर्णय होण्याची शक्यता आहे. आणि काही प्रश्न मुलांचे नेहमीप्रमाणे आहे, त्या प्रश्नांची उत्तर सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. पहिला प्रश्न असा आहे की तीन महिन्यातून एकदा जाहिरात येणार का? कारण सप्टेंबरमध्ये असं त्यांनी मेन्शन केलं होतं की प्रत्येक तीन महिन्यामध्ये पोर्टलवरती जाहिरात येणं अपेक्षित होतं. दुसरा मुद्दा आहे की स्वप्रमाणपत्राबाबत काय काय बदल तुम्हाला करता येणार आहे. बऱ्याच मुलांचं शैक्षणिक व्यावसायिक अर्हता तांत्रिक अडचणीमुळे चुकलेली आहे, त्यांना बदल करता येईल का? आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये एस सी बी सी लागू झाल्यापासून आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांची कॅटेगरीमध्ये बदल झाला, म्हणजे काही विद्यार्थ्यांचं ओबीसी झालंय, काही विद्यार्थ्यांचं एस सी बी सी झालंय, काही विद्यार्थ्यांचं E W S as it is आहे, काही विद्यार्थ्यांचं मराठा आहे, सो ओपन आहे. या सगळ्यांमध्ये बदल करता येणार का याबाबत सुद्धा प्रश्न, याची सुद्धा त्यांनी पूर्ण उत्तर या पोर्टलच्या माध्यमातून, पोर्टलमध्ये दिलेल्या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिलेली आहे. थोडक्यामध्ये आपण ते प्रसिद्धी पत्रक समजून घेऊया. आणि दुसरी फेज आणि टेट दोन हजार पंचवीस होण्याबाबत सुद्धा काही अपडेट त्यामध्ये त्या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आपण अंदाज लावू शकतो. सो दुसरा फेज तर होणारच आहे, त्याची प्रोसेस चालू आहे. दुसऱ्या फेज नंतर तुम्हाला माहिती असेल जून जुलैमध्ये टेट दोन हजार पंचवीस होण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. सो आपण तिकडे जाण्यापूर्वी समजून सांगूया. बघा, टेट दोन हजार पंचवीस तुम्ही जर तयारी करत असाल तर गुरु फोर पॉईंट ओ ची बॅच ignite academy ची चालू झाली आहे. ignite academy ची पूर्ण टीम, ज्यांनी मागील वर्षभरामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड शिक्षक भरती म्हणून शिक्षक भरतीतून केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना पूर्ण मार्गदर्शन करण्याची टीम पूर्ण घेऊन आता परत एकदा ignite academy तुमच्या समोर फोर पॉईंट ओ ची बॅच घेऊन आलेली आहे. सो ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड असेल, I B P S pattern नुसार शिकवणारी पूर्ण टीम आहे. ही बॅच तुम्हाला दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST मध्ये अवेलेबल असणार आहे. आणि ओल्ड स्टुडंट तुम्ही जर असाल तर एक हजार रुपये ऑफ तुम्हाला एक हजार नऊशे नव्याण्णव बॅच अवेलेबल असणार आहे. आता ही बॅच तुम्हाला का घ्या मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जर मार्गदर्शकाची खरंच गरज असेल आणि येणाऱ्या या टेटमधनं चांगले मार्क, चांगला स्कोअर घेऊन तुम्हाला हवं त्या संस्थेमध्ये, हवं त्या ठिकाणी जर जॉब पाहिजे असेल तर नक्कीच ह्या स्कोअरसाठी ही बॅच तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण आणि उपयोगात येऊ शकते. ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता किंवा खालील नंबरवरती कॉल करू शकता. बघा, हे एक प्रसिद्धी पत्रक आलंय दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. आता मी दहा सप्टेंबरचं का घेतलंय तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये काय काय महत्त्वाचे पॉईंट होते ज्यावरती आता प्रोसेस चालू आहे. दहा सप्टेंबरला नंतर तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता लागली होती, आचारसंहितेमुळे या कारणास्तव ही प्रोसेस पुढे गेली नाही. मात्र आता पूर्ण आचारसंहिता संपून मंत्रिमंडळ स्थापना झालेली आहे आणि आता पुढे ही प्रोसेस होण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. सो यामध्ये दुसरा टप्पा आणि नवीन जाहिरात येण्याबाबतचा त्यांनी विषय सांगितला आहे. बघा, नवीन पवित्र पोर्टल मार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना त्यांनी दिल्या होत्या. तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातींसाठी एस सी बी सी व इतर मागास प्रवर्ग या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदांकरिता कार्यवाही करण्याबाबत, म्हणजेच ही दहा टक्के जागा ज्या रिक्त ठेवल्या होत्या त्या सुद्धा भरण्यात यायला पाहिजे होत्या पण राहिल्या होत्या, त्या भरण्याबाबत सुद्धा त्यांनी मागे प्रसिद्धीपत्रक दिलं होतं. सो या दहा टक्के जागा भरण्याबाबत आणि जे कॅटेगरीमध्ये चेंज झालं त्यामध्ये सुद्धा बदल करण्याबाबत, म्हणजेच स्वयं स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याबाबत त्यांनी सूचना या प्रसिद्धीपत्रकामार्फत दिलेली आहे. त्यात काय सांगितलं बघा, आता रिक्त जागांची जाहिरात यायलाच हवी. बघा हे प्रसिद्धीपत्रक सप्टेंबर मधलं आहे. सो रिक्त जागा दहा टक्के जागा रिक्त तर आहेच आहे, पण उरलेल्या ज्या जागा आहेत ना त्या सुद्धा भरल्या गेल्या पाहिजे. मग यात त्यांनी काय सांगितलंय की या प्रसिद्धीपत्रकामार्फत दहा टक्के जागा जे राखून ठेवण्यात आल्या होत्या त्या दहा टक्के जागा आता भरण्यात यायला पाहिजे, त्याची जाहिरात आता यायला पाहिजेच. यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीमध्ये रिक्त दहा टक्के पदभरतीचा समावेश करण्यात यावा. आता दहा टक्केचा समावेश करण्यात यावा हे पद तर ऍड होतील, अजून कोणते पद ऍड होतील तर त्याबाबत सेकंड नंबरचा पॉईंट त्यांचा बघा, कोणते जे विद्यार्थी अपात्र होते, गैरहजर होते, त्यानंतर रुजू न होणारे असतील त्यांच्या पदांची भरती व्हायला पाहिजे. दुसरं, तीन महिन्यातून एकदा जाहिरात त्या त्या संस्थेने सुद्धा पोर्टलवरती टाकणं अपेक्षित आहे. याबाबतचं पाठीमागचे जी आर पण आहे, शिक्षण विभागाचे सुद्धा हे माहिती पत्रक आहेत. सो त्यानुसार त्यांनी यात सांगितलेलं आहे, जे विद्यार्थी बघा भरती प्रक्रियेमध्ये अपात्र ठरले, गैरहजर होते किंवा रुजू झाले नाहीये अशा उमेदवारांमध्ये रिक्त जागा ज्या राहिल्या असेल त्या जागांची जाहिरात सुद्धा या जाहिरातीमध्ये आली पाहिजे. म्हणजे ती पदं दहा टक्क्यामध्ये ऍड होतील आणि ती सुद्धा संख्या बरीच मोठी आहे. त्यानंतर दुसरं त्यांनी सांगितलं बघा, तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती येण्या घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार आपण प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरात देण्याची सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. आता खाजगी शैक्षणिक संस्थांनी तीन महिन्यानंतर आपल्याकडे जर रिक्त पद होत असतील तर त्याबाबतची जाहिरात या पोर्टलच्या माध्यमातून देऊन आपली पदभरती किंवा त्या ठिकाणी शिक्षकांची भरती करून घ्यावी असं सुद्धा या प्रसिद्धी पत्रकामार्फत सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर जाहिरातीमध्ये एस सी बी सी नुसार जागा देण्याबाबत आता इथून पुढे जी जाहिरात येईल पोर्टलवरती त्या पोर्टलमध्ये आता एस सी बी सी लागू झाला फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये, मग फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये लागू झालं त्याप्रमाणे बऱ्याच विद्यार्थ्यांनी S C B C certificate काढून ठेवला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ओबीसी सर्टिफिकेट, ओबीसी तर ऑलरेडी होतच, त्यानंतर ईडब्ल्यू एस ऑलरेडी होतच, त्यानंतर ओपन मधून तर फॉर्म भरता येत होताच, हे तिघं होते ऑलरेडी. पण आता नवीन पद्धतीने म्हणजे तुम्हाला जी जाहिरात येईल त्यामध्ये एस सी बी सीचं आरक्षण सुद्धा द्यावं, जे दहा टक्के आरक्षण आहे त्यानुसारच जाहिरात काढण्यात यावी असे त्यांनी या मुद्द्याच्या मार्फत सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे सांगितलंय स्वप्रमाणपत्रामध्ये तुम्हाला बदल करता येणार का? आता यस, करावा लागणार आहे. काय करावं लागणार आहे? कारण जर एस सी बी सी आता लागू होणार आहे, एस सी बी सी नुसार ही जाहिरात येणार असेल तर तुमच्या स्वप्रमाणपत्रामध्ये तुम्हाला बदल करता येणार आहे. सो बघा ज्यांचं ज्यांचं कॅटेगरीनुसार सर्टिफिकेट निघत असेल, कोणते कोणते सर्टिफिकेट तुमचे निघत असेल, आता बघा एस सी बी सी निघत असेल बऱ्याच जणांचं दहा टक्के आरक्षण आहे, घेतलंच पाहिजे आपण. त्यानंतर ई डब्ल्यू एस कोणाचं निघत असेल त्याला पण दहा टक्के आरक्षण आहे. त्यानंतर ओपन मधलंच काही विद्यार्थी काहींचं काहीच झालं नाही त्यांना ओपन मधूनच फॉर्म भरायचे आणि काहींचं ओबीसी पण असणार बघा, म्हणजे आता ओबीसी सर्टिफिकेट काढलंय तर तुम्हाला तुमच्या कास्टमध्ये बदल करता येणार आहे. लक्षात घ्या, ओपनमध्ये मराठा जे असेल त्यांनाच फक्त एस सी बी सी आहे. मराठा सोडून उर्वरित कॅटेगरीला तुमचा आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तर ईडब्ल्यूएस घेऊ शकता, नसेल बसत त्यामध्ये तुम्ही ओपनमध्येच राहू शकता. आणि ज्यांचं आता ओबीसी सर्टिफिकेट मिळत असेल त्यांनी ओबीसी मध्ये सर्टिफिकेट घेऊन ओबीसी मध्ये तुमचं हे स्व प्रमाणपत्र अपडेट करणं गरजेचं आहे, ते करावं लागणार आहे. लक्षात घ्या. मग तुम्ही ओबीसी मध्ये गेलं का साहजिक आहे तुम्हाला टीईटी टेट मध्ये जे मिनिमम मार्क पाहिजे ते तिथे कन्सिडर केले जाणार आहेत. सो हे दोन्ही बदल एस सी बी नुसार बदल यामध्ये करता येणार आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेमध्ये सुद्धा तुमचा जर काही बदल झाला असेल बघा, त्यांनी सांगितलंय शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेबाबतची माहिती उमेदवारांनी नोंद न केल्याने, काही नोंद केलीच नाही किंवा तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांची अर्हता प्राप्त करू नये अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही असं जर वाटत असेल तांत्रिक पद्धतीने त्यांनी काय करा, अपडेट करा. म्हणजे कधीपर्यंत, बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत तुमचं जे व्यावसायिक शैक्षणिक अर्हता आहे त्याच्यानंतर जी चालणार नाही ह्या जाहिरातीमध्ये, दुसऱ्या टप्प्याच्या जाहिरातीमध्ये मात्र टेट ही जी टेट झाली त्यानंतर तुम्ही अपडेट करू शकता नंतरचं एज्युकेशन. पण ह्या जाहिरातीमध्ये जी टेट दोन हजार बावीसची झालेली आहे त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला जर आता त्या त्याच्या अगेन्स्ट जर जाहिराती आल्या तर त्या जाहिरातीसाठी तुमचं एज्युकेशन किंवा व्यावसायिक अर्हता ह्या डेटपर्यंतचीच काउंट केली जाणार आहे. सो त्या अनुषंगाने तुम्ही ते अपडेट करू शकतात काही राहिलं असेल तर. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमचं बघा कुणबी नोंदीच्या आधार तुमचा ओबीसी निघत असेल किंवा एस सी बी सी असेल किंवा ईडब्ल्यू एस असेल, बरोबर एस सी बी सी असेल तर त्याबाबत तुम्हाला अपडेट करण्याचं चान्स स्व प्रमाणपत्रामध्ये देण्यात येणार आहे. बघा यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्व प्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी. या संदर्भात कक्ष अधिकारी दशरथ शिंदे यांनी दिलेलं हे परिपत्रक आहे. हे परिपत्रक कुणाच्या नावाने दिलं होतं? तर हे परिपत्रक बघा, हे परिपत्रक दिलं होतं आयुक्त शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या माध्यमातून दिलेलं होतं. सो हे दोन्ही गोष्टी होऊन लवकरच तुम्हाला ही टॅब ओपन होणं अपेक्षित होतं. आतापर्यंत ओपन व्हायला पाहिजे होतं, पण आताच नुकतेच नवीन शिक्षण मंत्री आलेले आहेत, आता ते कार्यरत झालेले आहेत. बघूया ते काय किती स्पीडनी ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात आणि लवकरच तुम्हाला स्व प्रमाणपत्राचे टॅब सुद्धा ओपन करून देतील. आणि सेकंड जाहिरातीमध्ये सगळ्या संस्थांना त्यांनी ऑर्डर तर दिलेली आहे, प्रत्येक संस्थेकडून आता रिक्त पदांबाबतची माहिती घेऊन पोर्टलवरती जाहिरात नक्कीच येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सेकंड टप्पा झाल्यानंतर लगेच आपल्याला अपेक्षित आहे टेट दोन हजार पंचवीस. सो जे जे विद्यार्थी T T C T T qualified होऊन ही टेट देऊ देऊ इच्छित असाल अशा विद्यार्थ्यांनी तयारीला लागा, कारण लवकरच म्हणजे जून जुलैमध्ये ती जाहिरात येणं अपेक्षित आहे. त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल, मार्गदर्शनाची गरज असेल तर निश्चितच ignite academy हा चांगला ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ह्या बॅच अवेलेबल आहे. ही पूर्ण टीम ज्यांनी एक हजार पंचवीस विद्यार्थ्यांची निवड केली आहे ही टीम तुमच्यासमोर आम्ही घेऊन येतोय. ही बॅच एकोणीस डिसेंबरपासून चालू झाली आहे. दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. ओल्ड विद्यार्थी आमच्या बॅचचे असाल तुम्ही तर तुम्हाला एक हजार रुपये ऑफ मध्ये ही बॅच मिळणार आहे. बघा प्राथमिक स्वरूपामध्ये काही रिझल्ट मी तुम्हाला दाखवतोय. हे सगळे शिक्षक भरतीचे मागील वर्षाचे रिझल्ट आहे. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचे पण रिझल्ट आपल्याकडे बघायला मिळतील. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करू शकतात. काही अडचण असेल हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा, यांनाही आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला काही गोष्टी हव्या असतील, तुमचे काही इश्यूज असतील तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा, त्याच्यावर पुढचा व्हिडिओ घेऊन येतो. तुर्तास थांबतो, धन्यवाद.